म्हणजे तुम्ही त्या तुमच्यातला एक विभाग जो आहे पती नावाचा, तो जागृत झालेला आहे. मुलांना म्हटलं पप्पा बाबा मला फीला पैसे पाहिजे, लगेच तुमचा बाप जागा होतो. आता हे स्वरूप बाजूला झालं, हे स्वरूप आहे, लक्षात ठेवा. असंच आहे देवतेंचं एक व्यक्त स्वरूप आहे, अव्यक्त एक स्वरूप आहे, आणि त्या अव्यक्त स्वरूपामधून व्यक्त स्वरूप. मग आता आपण सगळ्या ज्या देवता बघितलेल्या आहेत, महादेव, विष्णू, ब्रह्मा, गणपती, सरस्वती वगैरे ह्या दिसतात आपल्याला, नाही का? ह्या सगळ्या ज्या देवता आहेत, इंद्र, चंद्र, सूर्य, ह्या देवता, ह्या सगळ्या देवता ह्या काय आहेत? व्यक्त आहेत. काय आहेत? व्यक्त आहे. व्यक्त शब्दाचा अर्थ दिसतात, आपल्याला नाही, त्यांच्या व्यवस्थेत त्यांना दिसतात, आपल्याला नाही दिसत. आलं का लक्षात? म्हणजे आकाराला आल्या मूर्ती आहेत त्या. काय आहेत? मूर्ती. मूर्ती शब्दाचा अर्थ सृष्टी संपली की तेही संपणार आहे, मरण धर्मा. मूर्ती म्हणजे काय? मरण धर्मा. मूर्तीचा अर्थ मोजलेलं स्वरूप ते आलेलं आहे, त्याला व्यक्त स्वरूप असं म्हणतात. म्हणजे एक अव्यक्त स्वरूप आहे देवतांचं, एक व्यक्त स्वरूप आहे. अजून कोणतं स्वरूप आहे देवतांचं? अजून तिसरे एक स्वरूप आहे, अंश स्वरूप आहे. आणि हे अंश स्वरूप जीवात्म्यामध्ये असते. कुठे असते? आपल्यामध्ये असते. प्रत्येक जीवात्म्याच्या ठिकाणी ते असते. कशा पद्धतीने असते? अधिष्ठान रूपानं असते. त्याला काय म्हणतात? पिंडस्था. काय नाव आहे? पिंडस्था. पिंडस्था म्हणजे काय? पिंडाच्या ठिकाणी स्थित झाल्या म्हणून त्याला पिंडस्था असं म्हणतात. एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ पिंडस्था आपल्या संपूर्ण शरीरामध्ये वास करतात. मग आता एवढ्या पिंडस्था आपल्यामध्ये आपल्याला माहिती का? नाही. लक्षात घ्या. पण या आपल्या कामाच्या नाही. कशासाठी या पिंडस्था आहेत? काय कारण आहे? त्याचं कारण असेल की नाही? हा अंश कशासाठी आहे? बरं, आपल्या शरीरामध्ये राहतो कशाच्या आधाराने? मेद मांसा आधारे या पिंडस्था राहतात. कशाच्या आधारे? मेद मांसाच्या आधारे आपल्या शरीरामध्ये या पिंडस्था राहतात. तुम्हाला सांगतो, या देवतांच्या पिंडस्था म्हणजे देवतांच्या त्या ब्रह्मांडस्थेमधून बाहेर निघालेलं स्वरूप.
आलं का लक्षात? देवतेच्या ब्रह्मांडस्थेमधून बाहेर निघालेलं स्वरूप त्याला पिंडस्था म्हणतात. अव्यक्तामधून व्यक्त स्वरूप निघालं त्याला ब्रह्मांडस्था म्हणतात, आणि ब्रह्मांडस्थेमधून बाहेर निघालं त्याला पिंडस्था म्हणतात, आणि ब्रह्मांडस्थेमधून अजून एक स्वरूप बाहेर निघते त्याला विग्रह म्हणतात. काय म्हणतात? विग्रह. आणि विग्रहाचे प्रकार किती आहेत? तीन प्रकार आहेत. ज्ञान विग्रह, अज्ञान विग्रह आणि शापदग्ध विग्रह, असे तीन प्रकार आहेत त्या विग्रहांचे. जसं रामचंद्र जे आहे हा अष्टभैरवामधल्या विष्णू देवतेचा विग्रह आहे. लक्षात घ्या, लोक रामचंद्राला विष्णूचा अवतार म्हणजे सत्यकैलास वैकुंठामधल्या विष्णूचा अवतार म्हणतात, असं नाही, वरचा आहे तो. स्वामी चक्रधर महाराजांनी त्याच्याबद्दल वर्णन केलंय, राम शुद्ध सत्वाचा अवतार, शुद्ध सत्व अष्टभैरवातल्या विष्णूला म्हटलेलं आहे, त्याचा तो अवतार. अधिक रेणुका ही ज्ञान विग्रह आहे. रेणुका काय विग्रह आहे? रेणुका साधी बाई नाही, देवतेची विग्रह आहे. म्हणजे ती देवताच मनुष्य रूपामध्ये आली, त्याला विग्रह असं म्हणतात. देवता जेव्हा माणसाचं रूप धारण करते तेव्हा त्याला विग्रह म्हणतात, आणि परमेश्वर जेव्हा माणसाचं रूप धारण करतात तेव्हा त्याला अवतार म्हणतात. लक्षात घ्या, हे कळलं पाहिजे. भीष्म ज्याला म्हणतो की नाही आपण, हा शापदग्ध विग्रह आहे, विग्रहच आहे तो, शाप मिळालेला म्हणून त्याला शापदग्ध विग्रह म्हणतात. गंगा शापदग्ध विग्रह आहे, गंगा ही देवता आहे, म्हणजे ती अवतार धारण केला तिने, अशी देवता. या सगळ्या देवता ज्या आहेत या यांचं स्वरूप या चार प्रकारे विभागलेलं आहे. अव्यक्त स्वरूप, त्यानंतर व्यक्त स्वरूप त्याला ब्रह्मांडस्था म्हणतात, त्यानंतर पिंडस्था जीवाच्या म्हणजे मनुष्य देहाच्या ठिकाणी असतात त्याला पिंडस्था असं म्हणतात, आणि चौथ्या विग्रह देवतांचे अवतार, असे देवतेचे चार विभाग सांगितलेले आहेत. चार विभाग सांगितले. पिंडस्थाच्या ठिकाणी जे आहे, ब्रह्मांडस्थेच्या ठिकाणी जे आहे ते पिंडस्थेच्या ठिकाणी नाही राहत. आलं का लक्षात? पण एक सांगतो, पिंडाचं हनन जर तुम्ही केलं तर ब्रह्मांड याचं हनन केल्यासारखं पातक मात्र लागतं.
आपल्या पिंडामधली जी देवता तुम्ही दुखवली, तिचं अधिष्ठान ज्या ठिकाणी आहे आणि ती देवता दुखवल्यानंतर त्याचं जे पातक लागेल ती ब्रह्मांडस्थ दुखवल्यासारखं पातक लागतं, कारण त्याचा संबंध इथे आहे. आहे की नाही? जसं उदाहरणार्थ पोरग बाहेरून आलं आणि बाहेर भांडण झालं, मग बाहेर पोराचं भांडण झाल्यानंतर कोणीतरी त्या पोराला थोबाडीत मारलं, मारल्यावर ते लेकरू घरी आलं, आल्यानंतर घरी आईने त्याचा कैवार घेतला, मारलंय कोणाला? पोराला, बरोबर आहे. कैवार कोणाला आला? आईला. का? तिचा अंश आहे. असंच जसं आपल्याला जर समजा कोणी बोललं, खूप टोचून बोललं तर आपल्याला दुःख वाटतं ना, आपल्या डोळ्यातून पाणी. आता डोळ्यातून पाणी याचा काय संबंध आहे? शरीर आपलं एक अंग आहे कोणी आलं का लक्षात? अंतःकरणाला वाईट वाटलं, त्याचे शब्द गेले कानातून, ऐकले कानाने, आतमध्ये गेले, ते आपल्याला फील झालं आणि मग डोळ्यात आपल्याला पाणी आले, अश्रू आले, का बरं नाही वाटलं, वाईट वाटलं. बघा कशी गंमत आहे. असंच देवतांना जीवात्म्याला त्रास दिल्यानंतर, म्हणजे मनुष्याला त्रास दिल्यानंतर त्याचा संबंध त्या देवतांकडे असतो. ते कैवार घेतात, त्यांना ते वाटतं ना, त्यांचा अंश तिथे असतो. म्हणून चक्रधर महाराज म्हणतात, पिंड हनन केलिया ब्रह्मांड हनन केले होईल. म्हणून मनुष्याचं हनन करू नये, मनुष्याचा घात करू नये, कुठल्याही प्रकारे करू नये, येन केन प्रकारेनं, दुसऱ्याला सुपारी देऊन म्हणा, कसंही म्हणा, काही म्हणा, अंतःकरण सुद्धा दुखवू नये. कारण एखाद्या माणसाचं जर तुम्ही अंतःकरण दुखवलं तर काय होते माहितीये? मनुष्याने मनुष्याचे अंतःकरण जर दुखवले तर त्यामुळे त्याला चलद रूपाचे लेप लागतात. चलद रूप म्हणजे जेवढे चालणारे प्राणी आहेत ना, याचे लेप लागतात. नरकाची चाल वाढत चालली. आणि चलद्रूप जर तुम्ही वदले, मुंगी मारली गवत व्हावं लागतं, हत्ती मारला वटवृक्ष व्हावं लागतं. या अर्थानं चलद्रूपाचे लेप, चलद्रूप मारले तर स्थावराचे लेप लागतात. त्याचं सगळी साखळी आहे, लक्षात घ्या. म्हणून इथे प्रत्येक पाऊल आपल्याला फुकून फुकून टाकावा लागतो, लक्षात.
स्वामी चक्रधर महाराज सांगतात की देवता ज्या आहेत त्या आपापल्या स्वरूपाच्या आधारावर राहतात, स्वरूपाच्या बाहेर जात नाही, बाहेर जात नाही. माणसामध्ये असलेल्या पिंडस्था सुद्धा तुम्ही जर अमेरिकेला गेलात तर कर्मभूमीमधल्या पिंडस्था इथंच थांबणार, कारण व्हिसा तुम्हाला भेटला, त्यांना व्हिसा नाही. कळलं का? हा, त्या इथंच थांबतात तुमच्या स्वरूपामध्येच, पाचशे योजनमध्येच त्या थांबतात. आणि म्हणून तिकडे गेल्यानंतर तुम्ही केलेलं कर्म ते शंभर टक्के लागू पडत नाही, पण इकडं आले तुम्ही की लगेच लागू पडत. ही गंमत आहे मोठी. इकडे आले की पुन्हा लागू पडतं. असं नाही आपण तिकडे जाऊन खूप मजा करायची, पुढे करायचं, खूप पाप कर्म करायचं आणि मग आपल्याला लागतच नाही बा पाप. इकडे आले की पुन्हा सुरू होऊन जातं ते, कारण ते रस्त्यातच बसलेलं असतं ते स्वरूप त्या देवतेचं. तुम्ही इकडे प्रवेश केला की देवते चलो साहब चलना है, आलं का लक्षात? तर या जीवस्वरूपाला चिटकून म्हणजे या जीवस्वरूपाच्या जवळ मनुष्य देहामध्ये पिंडस्था अधिक काय काय असतं? सामर्थ्य देवतेचं अधिष्ठान डोळ्याच्या ठिकाणी, कानाच्या ठिकाणी, अंतकरणाच्या ठिकाणी, अंतकरण चतुष्टी ज्याला म्हणतात, या मन, बुद्धी, चित्त, अहंकार या चारही ठिकाणी देवताचे अधिष्ठान आहे. ब्रह्मा, विष्णू, महादेव यांचे अधिष्ठान आहे. शेषशय्या याचे अधिष्ठान आहे. चित्ताच्या ठिकाणी, मनाच्या ठिकाणी, बुद्धीच्या ठिकाणी, अहंकाराच्या ठिकाणी, डोळ्याच्या ठिकाणी, चक्षु ज्याला म्हणतात, म्हणजे डोळे ज्याला म्हणतात, तिथे सूर्याचं अधिष्ठान आहे, कर्णाच्या ठिकाणी अधिष्ठान आहे, जिभेच्या ठिकाणी अधिष्ठान आहे, नाकाच्या ठिकाणी अधिष्ठान आहे. संपूर्ण म्हणजे पिंडस्था सोडून त्या देवतेचे अधिष्ठान सुद्धा आहे. लक्षात, आपल्या उपयोगाचे नाही. त्याची भक्ती केली तर त्याच्या प्राप्तीला जीवात्मा जातो, हे बरोबर आहे. पण पुण्य संपलं की क्षीणे पुण्य मर्त्य लोकम विशंती, पुण्य क्षीण झाल्यानंतर ती देवता तुम्हाला खाली ढकलून देते. संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा सुंदर वर्णन केलेलं आहे. ते म्हणतात मग त्या पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, आणि येऊ लागती माघारे मृत्यू लोका, परत मृत्यू लोकाकडे यावं लागतं.
स्वर्गातल्या देवता ज्या आहेत त्या देवतांना मृत्युलोकी जन्म व्हावा अशी इच्छा त्यांची निर्माण होते. त्यांना स्वर्गीचे अमर इच्छिता ते देव मृत्युलोकी व्हावा जन्म का, ते इथे भगवंताचं दर्शन होईल. त्यांना नाही आहे. देवानं दर्शन घडवलं तरच त्यांना होतं, अथवा होत नाही, अन्यथा ते दर्शन होत नाही. अशा देवता, या देवता मनुष्य शरीरामध्ये निगडीत आहेत. मग देवतांनी कुणाची भक्ती करायची? कारण का त्यांच्याकडे सामर्थ्य आहे, ज्ञान आहे, सुख आहे, ऐश्वर आहे, पण मर्यादित आहे. आता तुम्हाला मर्यादित सुख पाहिजे का अमर्याद पाहिजे हे तुम्हीच ठरवा. सुख संपल्यानंतर परत यायचं आहे का पुन्हा इकडे यायचंच नाही, हा विचार करा. ते तुमच्या हातात आहे, ते जीवात्म्याच्या हातात आहे. आणि ते फक्त मनुष्य योनीमध्ये आल्यानंतरच त्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मनुष्याचा पिंड हा युक्त मनुष्य देह म्हटलेला आहे. कसा आहे? युक्त. आपले नाक, कान, डोळे, अंतःकरण चतुष्टय या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या युक्त मनुष्य देह आपल्याला मिळाला याचा अर्थ खूप मोठी संधी आहे. आणि याच वेळेला आपण मोक्षाला जाऊ शकतो. गेट आहे ना, गेट. मनुष्य देह म्हणजे गेट पास आहे. आपल्याला मिळालेलं काय? Gate pass. आणि ते गेट उघडते त्यावेळेस भगवंताचं. आणि या मनुष्य देहाच्या माध्यमातूनच आपण तिकडे जाऊ शकतो, अन्यथा जाऊ शकत नाही. किती प्रयत्न करा, नाही जाऊ शकत, किती प्रयत्न. आणि म्हणून देवतेचा विचार करत असताना आपल्याला यांचं ज्ञान जे आहे कसं आहे? मळाधार. देवतेचं ज्ञान मळाधार. पंचप्रकारवंता देवता आहे. आणि या देवता कशा आहेत? अनुकूल, प्रतिकूल आणि उदास. जीवात्म्याबद्दल कशा आहेत या? काही देवता अनुकूल आहेत, काही देवता प्रतिकूल आहेत, काही देवता उदास आहेत. जेवढ्या स्त्री देवता आहेत एवढ्या प्रतिकूल आहेत. गंमत आहे, त्याचे विभाग आहेत. स्वर्गापर्यंतच्या देवता यांचे दोन विभाग बहात्तर कोटीमध्ये, आणि त्या बहात्तर कोटीमध्ये छत्तीस दोन्ही बहात्तर छत्तीस कोटी ज्या आहेत त्या स्त्री आहेत, छत्तीस कोटी पुरुष आहेत. त्याच्यामध्ये छत्तीस कोटी अनुकूल आहेत आणि छत्तीस कोटी त्या उदास आहेत किंवा प्रतिकूल आहेत.
हे केव्हा कळतं? जेव्हा जीवात्मा परब्रह्म परमेश्वराच्या स्वरूपाकडे सरकायला लागतो, त्याला अपरोक्षाचं ज्ञान होतं, तेव्हा कळतं. तोपर्यंत कळत नाही, तोपर्यंत कळत नाही. आपल्यालाही आता साधकाला सहाय्य करतात देवता, लक्षात ठेवा. देवतेची भक्ती न करता देवता सहाय्य करतात. गंमत आहे. कसं काय सहाय्य करतात? कारण त्यांना तसा आदेश असतो. अनुकूळा प्रतिकूळा उदासा होती देवता, असं म्हटलंय भगवान चक्रधर प्रभूंनी. अनुकूळ आहेत, प्रतिकूळ आहेत, उदास आहेत, पण ज्या आपण आपल्या आचारावर असल्यानंतर ज्या प्रतिकूळ आहेत त्या उदास होतात. जाऊ देवा, आपल्याला काय करायचं आपल्याविषयी. ज्या उदास आहेत त्या अनुकूळ होतात आणि अनुकूळ आहेत त्या अनुकूळच राहतात, मदत करतात. देवता काय करतात? मदत करतात. साधक ज्याला म्हणू आपण, त्या साधकाला त्या देवता मदत करतात. म्हणून साधकाने त्याची भक्ती नाही केली तरीही मदत करतात. तुम्ही एक शब्द ऐकला असेल पोथी वगैरे ऐकत असताना, मार्गाभिमानिनी. काय भानगडी? देवताच. मायेच्या ह्याच्यामधल्या एका भागाला म्हटलेलं आहे मार्गाचा अभिमान घेणारी म्हणून मार्गाभिमानिनी. देहाभिमानिनी, आपल्या देहाचा अभिमान घेणारी एखादी देवता असते, तिच्याकडे ते कॉन्टॅक्ट दिलेला असतो की या देहाचा अभिमान तू घ्यायचा आहे. मग ती कोणती बी असू शकते. आपल्या पूर्वकर्मानुसार आपण ज्याच्या ठिकाणी भजन घडलं आपल्याला त्याची जी सिस्टीम आहे ती सगळी सिस्टीम आपल्यामध्ये अपलोड होऊन जाते. त्याच्या ठिकाणी ज्ञान असेल तर आपल्या ठिकाणी ज्ञान येईल, त्याच्या ठिकाणी मूर्खपणा असेल आपल्या ठिकाणी मूर्खपणा येईल, त्याच्या ठिकाणी वेडेपणा असेल आपल्या ठिकाणी वेडेपणा येईल, तो तोत्रा असेल आपण तोत्रे होऊ. ज्याच्या ठिकाणी जसं भजन घडलं तसं तुम्हाला पात्र मिळतं मायबापा, हे लक्षात घ्या. आपल्या हातात काहीच नसतं. आणि भजन घडत असताना अहेतुक म्हटलेलं आहे त्याला सूत्रांमध्ये, अहेतुक भूत भजन ज्ञानाप्रती साधन. आणि अहेतुक तर आपल्याकडे होतच नाही. होते का अहेतुक? नाही. पोराचं लग्न पारायण करा, नाही. पोरीचं लग्न बाबाला बोलवा, है की? कोणी केलं मग दशक्रिया घाला. सहज कधी होतंय का? आपण करतो का कधी? कोणी सांगितलं नाही तुमच्या घरामध्ये काही थोडंसं क्लेश चालू आहेत, भांडणं चालू आहेत, पारायण करा. भांडणं सुरू झाले म्हणून पारायण करा, नाही तर पारायण केलं असतं का? नाही.
नाही तर मग मनसळला खेटा करा, जातो का देवापाशी आपण असं नाही. सहज बा देवाच्या भेटीला आलो असं आहे कोणी बहादर नाही, वेळच नाही आमच्याकडे. ही गंमत आहे. म्हणून आमच्यामध्ये या सकळ देवतांच्या बाजूला व्हायचंय आपल्याला. ते आपल्याला मदत करणार, मदत करणार म्हणजे आपल्यावर उपकार नाही करत, त्यांचं काम आहे ते. कारण परमेश्वराची आज्ञा त्यांना आहे की हे जर कुठल्या ह्याच्यात अडचणीत सापडले त्यांना मदत करा. आणि म्हणून अनेक गोष्टी आपल्याला आपल्या महानुभावांच्या इतिहासामध्ये ऐकायला मिळतात. कोणीतरी एक बाबा होते म्हणे, त्यांना एका मुंजानं चतुर्मास दिली म्हणे, असं ऐकिवात आहे. मुंजा, मुंजा ऐक ऐकलं ना? मुंजा म्हणजे काय? हा, कशावर राव रावटी असते या मुंज्याची? पिंपळ वृक्षावर त्याची रावटी असते म्हणतात. दैवतच आहे ते. आणि त्यांनी चातुर्मास दिली म्हणजे चार महिन्याचं अन्नधान्य दिलं. आणि ते बाबाला माहित नाही. जेव्हा ते कळलं, सगळे निघून गेले आणि बाबा म्हटले, यजमान तुमचं घर नाही दाखवलं, कोणी मंडळी नाही आली, कोणी नाही आली, पोरं बाळं कोणी, तुम्हीच येतात दररोज. मग त्यांना हात जोडले, म्हणे बाबा मी माणूसच नाही, ही मला आज्ञा होती तुमची सेवा करायची. कुठे आहे घर? म्हणजे काय पिंपळाचं वृक्ष माझं घर. अशा अनेक घटना आपल्याला ऐकिवात आहे की देवता मदत करतात, पण साधकाला आपलं आचरण सोडता कामा नये. आपल्या आचारावरती तो ठाम राहिला पाहिजे, आपल्या विचारावरती तो ठाम राहिला पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. देवता तुम्हाला कळाल्या, आलं लक्षात? देवताचे किती विभाग? चार. अव्यक्त, व्यक्त. व्यक्त देवतेला ब्रह्मांडस्थ म्हणतात, पक्क लक्षात ठेवा. ब्रह्मांडस्थेपासून पुन्हा विभाग झाला, त्याला पिंडस्थ म्हणतात. पिंडस्थ पिंडाच्या ठिकाणी असतात. अधिक देवतांचं विग्रह म्हणजे देवतांचे अवतार, त्याला विग्रह म्हटलेला आहे. असे चार विभाग त्यात सांगितले गेलेले आहेत. आणि उपविभाग ज्याला म्हटलेला आहे त्याला अधिष्ठान. देवताचे अधिष्ठान आपल्या शरीराच्या ठिकाणी असतात, पंच ज्ञानेंद्रियाच्या ठिकाणी, पंचकर्मेंद्रियाच्या ठिकाणी ते असतात, अंतःकरण चतुष्टयाच्या ठिकाणी हे सगळं असतं. अशा या देवता तुम्हाला समजल्या पाहिजे. कारण का, देवतेची भक्ती न करता परमेश्वराची भक्ती करून त्याच्या प्राप्तीला आपल्याला जायचं आहे, म्हणून देवताही समजल्या पाहिजे. फार महत्वाची गोष्ट आहे, समजल्या पाहिजे. त्याची आपण व्यावृत्ती करत नाहीये, त्याला आपण नावं ठेवत नाहीये, त्या देवतेचं ठिकाण आपण समजून घेतोय. लक्षात घ्या, माया इतकी मोठी आहे तरी सुद्धा ती माया आपल्याला मोक्ष देऊ शकत नाही, हे आपल्याला समजलं पाहिजे. एवढाच महत्वाचा भाग आहे. आलं लक्षात. याचा अर्थ आपण तिची निंदा करत नाही त्या देवतेची, त्याला निंदा म्हणत नाही. एखाद्या माणसाला हा आमदार आहे असं एखाद्याला म्हणणं म्हणजे चुकीची गोष्ट थोडीच आहे. तो आमदार आहे, तुम्ही म्हणसाल नाही अहो असं कसं, आणि त्याला खासदार म्हणा, तसं नाही म्हणत ना माणूस. तो आहे ती स्थिती त्याची, त्याचं पद, ते सांगण्याचा प्रयत्न या अन्य व्यावृत्ती नावाच्या प्रकरणामध्ये केलेला आहे. कर्मभूमीची देवता होती परी परमेश्वर नव्हती, अष्टदेवणी देवता होती परी परमेश्वर नव्हती, अंतराळीची गंधर्व देवता होती परी परमेश्वर नव्हती, स्वर्गीचे इंद्रचंद्राधिक देवता होती परी परमेश्वर नव्हती, कैलास वैकुंठीची हरिहर ब्रह्मादिक देवता होती परी परमेश्वर नव्हती, क्षीराब्धीचा शिष्य या देवता होय परी परमेश्वर नव्हे, अष्टभैरव देवता होती परी परमेश्वर नव्हे, विश्वरूप देवता होय परी परमेश्वर नव्हे, चैतन्य देवता होय परी परमेश्वर नव्हे. परमेश्वर नाही आहे. आणि आपलं टार्गेट काय माहिती आहे? परमेश्वर. यांची आपली दुश्मनी नाही आहे, काही घेणं देणं नाही त्यांच्याशी. त्यांची भक्ती नमो दोषा नमो गुणा, त्यांची भक्ती करायची नाही, त्यांच्या पाया पडायचं नाही, त्यांचं काही करायचं नाही, त्यांची निंदाही करायची नाही आहे. कारण आपल्याला परमेश्वराकडे जायचं आणि त्या परमेश्वराच्या ह्या देवता सेवक आहेत. आलं का लक्षात? देवता कोण आहेत? सेवक आहेत, दासी आहेत. म्हणून या सृष्टी व्यवस्थेमध्ये देवता देवानं सांगितलं ते काम करतात. एक मानस परमेश्वर आहे, बाकी समग्र देवता आहे. आणि ज्या मुख्य देवता जिला म्हणतो आपण त्या देवतेला तर प्रत्यक्षात परमेश्वराचं शरीर व्हावं लागतं. नाही? आता उद्या परमेश्वर अवतार किंवा परमेश्वर या शब्दावर बोलत असताना आपल्या लक्षात येईल ती गोष्ट. आजचं सत्र आपण इथेच थांबवूया, कारण वेळ झाला.